याच्या आई बापा इथं असले म्हणजे बांडी आहे गा म्हणते सुब्या. तो हो काय काय म्हणे सुब्या म्हणायचं? तो काय दहा रुपये दिले कधी त्याला? त्याला बिस्किट पुडा दिला का ट्वेंटी ट्वेंटी दिली माझ्या सुब्याला? सर गावाने नाव ठेवले सुबिया सुबिया. त्याचं नाव सुभाष आहे, सुभाष, सुभाषचंद्र बोस नाही का? वा हुशार आहे, पण लय कलाकार सुभाष आहे बरं. नाद नाही करा सुभाषचा. वाढ मोठ्या घरचे माय भाकर वाढ वाढे माय. क्या बात आहे. पकवाटला आम्हाला भाऊ तुमच्यासारखा माणूस नाही होणे नाही पुन्हा बरं का. वाडे माय वाड गे माय. आणि केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे.
सुभाष तिकडे बघ.
केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे.
सारे भले गमायना काळी पोत मैना, सारे भले गमायना काळी पोत मैना,
केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे. केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे.
सारे भले गमायना काळी पोत मैना, सारे भले गमायना काळे पोत मैना,
काळी पोत घे मन्याला आयुष्य मागते धान्याला.
काळी पोत घे मन्याला आयुष्य मागते धन्याला,
काळी पोत घे मन्याला आयुष्य मागते धान्याला.
काळी पोत घे मन्याला आयुष्य मागत धन्याला.
घे गे माय ये नतीवले माय ये चष्मेवले माय. आणि केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे. केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे.
केसारी भले गमायना काळे पोत मैना, केसारी भले गमायना काळे पोत मैना.
हौसा घे कौसा घे बाळाला तुझ्या झुब घे.
हौसा घे कौसा घे बाळाला तुझ्या झुंबर,
हौसा घे ग कौसा घे बाळाला तुझ्या झुब घे.
हौसा घे कौसा घे बाळाला तुझ्या झुंबर.
घे गे माय. ये मोरनीवले माय ये पांढरे केसाचे माय. आणि केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे. केसारी फणी गमाईना काळी पोत मनी गे.
केसारी भले गमायना काळे पोत मने, केसारी भले गमायना काळे पोत मने,
काळी पोत घे मन्याला,
काळी पोत घे मनाला,
आयुष्य मागते धान्याला,
आयुष्य मागत धन्याला.
घे गे माय. वाढ मोठ्या घरचे माय भाकर वाढ, लेकरा करता गटपिटलं भाकर दे माय, लेकर माझं पांढरं फॅक पडलं माय, लय वजन माय सुब्याचं ग, म्हणजे याला खाली उतरला माय, साठ किलो भरतंय, साठ किलो वजन कामून वाढलंय. पहिली पंगत सोडित नाही सुब्या. नाश्ता असू ना चाष्टा असू, पहिली पंगत हाणतंय. नाश्त्यापासून मग डाळ भट्टी काय, जिलाबी काय, बासुंदी काय, लय हाणतो सुब्या. गुलाबजांबू हा सुब्या म्हणला बांडिया गुलाबजांबू राहिले ना माग. कसं हुशार आहे बघा, पंक्ती ध्यान धरतंय. सुभाष आज महाराजांनी अभंग कोणता घेतला होता रे? अभंग कोणता होता कीर्तनाला? माहित नाही. आणि गुलाबजांबू कधी होती रे? कधी होते गुलाबजांबू खायला? न म्हण ना गुलाबजांबू आता कसे ध्यानात राहिले. खाल्ले ना? किती खाल्ले? बत्तीस. सुबिया खाणे का जीव देणे बाबा, हे बत्तीस आहे, हे बत्तीस खाल्ले म्हणते. लय वज आहे बाबा सुबियाचं, साठ किलो वज आहे. वाडे माय सुबिया शूटिंग चालू आहे, महाराष्ट्रभर जाणार आहे शूटिंग. चांगलं चांगलं नाचायचं, चांगलं हसायचं, म्हणून ते शाहूभाव करायचे का आता तुझं आता नाव महाराष्ट्रभर जाणार आहे, शूटिंगमध्ये चौकट पाटणार आहे. तो यूट्यूबचं नाव टाकलं की आलं बांडे महाराज, बांडे महाराज आलं की सुभाष आलाच, आधी सुभाष आणि मग बांडे महाराज असं होणार आहे. का आता सुभाष जास्त नाचतंय ना, मला अंग झेपत नाही, गेले नाचत आहे. हा गे सुया पोत गे कंगवा फनी, ये राम्याची आई, ये भीम्याची आई, ये धोंड्याची आई, ये पांड्याची आई, ये दगड्याची आई, ये फत्रियाची आई, ये कमलबाई, ये इमलबाई, ये गैयाबाई, ये द्वारकाबाई, ये मथुराबाई, ये कृष्णाबाई, ये सावित्राबाई, वाडमाय राम्याची आई, वाडे माय शांताबाई. इथे कोणी हा इथली सोडून माय मीनाताई, ज्योतीताई, वैशूताई, प्रियंकाताई, अर्चिताई, गीताताई, सीताताई, आशाताई, उषाताई, मंगलबाई, कालिंदाबाई वाड, मंडाबाई वाड. हम्म, तुला कसं काय माहिती? इथं वाकडं दाविते मला सोबिया, मी इकडे तोंड केलं की वाकडे दावितो नाही का? बराच खतरनाक आहे तू. हम्म, अरे पट्ट्या. वाडे मा ये नीलावती, ये कलावती, ये पार्वती, ये सुदामती, शरद पवाराची बारामती. वाडे माय, वाडे माय, बैया तुला आणि बाई बाई तुला बाई तुला ग हो हो बाई तुला ग वा सिस्टीम रेणुका बाई तुला बुरगुंडा होईन बाई तुला बुरगुंडा होईन ग बाई बाई तुला बुरगुंडा होईन बाई तुला
हे बया तुला गुरगुंडा होईन ग, बया तुला गुरगुंडा होईन ग, बया तुला गुरगुंडा होईन ग,
बाई तुला बुरगुंडा होईन ग बाई तुला बुरगुंडा होईन ग बाई बाई तुला बुरगुंडा हो
हे बया तुला गुरगुंडा होईन ग, बया तुला गुरगुंडा होईन ग, बया तुला गुरगुंडा होईन ग.
ए बुर
गुरगुंडा होईन गे भैया तुला गुरगुंडा होईन गे
गुरगुंडा होईन ग, तुला गुरगुंडा होईन ग,
गुरगुंडा होईन गे भैया तुला गुरगुंडा होईन गे
गुरगुंडा होईन ग, बया तुला गुरगुंडा होईन ग,
गुरगुंडा होईन भैया तुला गुरगुंडा होईन गे बाई बाई तुला गुरगुंडा होईन गे भैया तुला गुरगुंडा होईन गे
बया तुला गुरगुंडा होईन ग, बया तुला गुरगुंडा होईन ग, बया तुला गुरगुंडा होईन ग.
अनाधीन वल झाले स्वानंद कुरकुला घेऊन आले प्रेमाचे कुंकू भाळिलेले सदभक्तीची हाती काठी धरिले. माय बुरगुंडा बुरगुंडा कोणता बुरगुंडा? जोळीमध्ये लेकरू आहे आपल्या गावचे. सुभाष काय नाव तुझं पूर्ण? तुझं नाव सुभाष, बापाचं हा बंडू, आडनाव हा शिंदे, गाव कोणतं? हा हेच सुभ्या भरत रागीट राव. ते तुला ते म्हणतो तुला एकदा म्हणतो ना हेच आहे म्हणून राहन तू काय बाबा तू सुभिया एकच घर आहे पण राव केलीस तू तू. अरे वा अरे शिंदे पाटील हेच म्हणतोय ना तुला. अरे सुब्बिया लय भारी आहे, हुशार आहे हुशार आहे. हे बुरगुंडा केला पाहण्याकरता सुभाष आपल्या गावचा आहे. हे बुरगुंडा पाहण्याकरता केलाय. हे तोंड पांढरं केलंय, हे जीभ काढते, वाकडं दाखवते, माय हे सोंग पाहण्याकरता केलंय. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा आणि काय भुलला अशी वरली रंगा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा आणि काय भुलला अशी वरली रंगा. माया बुरगुंडा बुरगुंडा कोणता? तो ज्ञानाचा बुरगुंडा. ज्ञान झालं गावातला सप्ताह कळतो, ज्ञान झालं मंदिर कळतं, ज्ञान झालं माणसातला माणूस कळतो, ज्ञान झालं मंदिरातला देव कळतो, ज्ञान झालं आरक्षण कळतं, ज्ञान झालं पंढरपूरची वारी कळती. ज्ञान झालं मंदिरातला देव कळतो. म्हणून ज्ञानाचा बुरगुंड घेऊन आली वैदिन. वैदिन काय म्हणती? अनाधीन वर झाले स्वानंद कुरकुला घेऊन आले, प्रेमाचे कुंकू भाळिलेले, सद्भक्तीची हाती काठी धरिले, चार युगाची काखी पोतडी, दसावतार खेळती परवंडी, हनुमंत कुरकुला संगे घेऊन गेला लंका भवन, सीतामाईच्या शोधाला गेला. बुरगुंडा होईन ग बया तुला, बुरगुंडा होईन ग,
बुरगुंडा होईल ग बाय तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल ग बाय तुला,
बुरगुंडा होईन ग बया तुला, बुरगुंडा होईन ग,
बुरगुंडा होईल ग बाय तुला, बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईन ग.
बुरगुंडा होईल ग,
गुरगुडा होईना गे,
बुरगुंडा होईल ग,
गुरगुडा होईना गे, तुला गुरगुडा होईना गे, गुरगुडा होईना गे, तुला गुरगुडा होईना गे,
बाया तुला गुरगुंडा होईल बुरगुंडा होईल ग बाय तुला,
तुला गुरगुडा होईना गे,
हो
बुरगुंडा होईल ग बाय तुला,
गुरगुडा होईना.
हो हो. गोंगेबाई वाड, बागलबाई वाड, शिंदेबाई वाड, वाड मोठ्या घरची मग भाकर वाढ लेकरा करता रडते रडते.
आ
शिंगल पिऊस आहे, शिंगल पिऊस आहे. अरे कारण साऊंड उड नाही बाबा. ते मला म्हणते ना, अरे काय मंडपमध्ये पोरग रडडाव मोठी ना माईक मध्ये साऊंड उडाला, इनोट उडलं, रड रड
आ
रडा. सुब्याव या सुब्याव मोकिंदा रे गोविंदराव रडत रे रडते.
आ
काय कायचं काय कायच वडापाव वडापाव वडापाव
गुलाबजामुन,
वडापाव वडापाव काय कायचं वडापाव.
वडापाव.
रब्बा रब्बा रे हड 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 हड.
हे सरकारी कुत्रं आहे, हे सरकारी कुत्रं आहे. इलायती कुत्रं श्रीमंत लोकांच्या घरी असतं. चोर आली की झोपी जातं, मालक आली की भोकतं. काकासाहेब तुम्हाला घेऊन जाईल. तुम्ही सावकार की म्हणल्यावर बरं आहे काही सांभाळायला. शिवाजी महाराज बरे आहेत काही की नाही? काकासाहेबाला देऊन टाकू हे कुत्रं. लय कुत्रं भारी आहे. चॅनलचे नाव दिले तर सांगा बरं. आपण समोर जे चॅनल सगळे लावलेत ना, आता आपण महाराष्ट्रभर आपले सप्ताह जाणार आहे. सात दिवस यांची सप्त सेवा आहे, आठ दिवस या सेवेच्या माध्यमातून आपलं हे प्रसार करण्याकरता, धर्माचं काम प्रसार करण्याकरता, आपल्या गावाची शोभा वाढण्याकरता, आपल्या पोहे टाकले सप्त्याची शोभा वाढण्याकरता हे सर्व चॅनलवाले माझे गुरुबंधू इथं, त्यांचं नाव येण्याप्रमाणे ऐकूया. सांगा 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 माईक सांगा सांगा.
नाम
चॅनलचे नाव ऐकूया.
नामसंकीर्तन यूट्यूब चॅनल, ज्ञानाई you ज्ञानाई YouTube channel, नाथ कीर्तन यूट्यूब चॅनल, गोडवा माऊलीचा आणि नाद हरिनामाचा, असे पाच यूट्यूब.
वा, क्या बात आहे, शाबास, वा वा, क्या बात आहे. टाळी वाजून स्वागत करा चॅनलवर सगळ्यांना. सगळं देवाचे नाव महाराज, कुठल्या मुलाचं नाव नाही, कुठलं काही नाही, कुठलं काही नाही, काही नाही, फक्त देवाचे नाव. नामा संकीर्तन, माऊली नाही का, काय एकदम ज्ञानाई, काय माऊली, वा वा. कोटी कोटी धन्य. मला येता येत नाही ना, त्याच्यामुळे केलं तसं. वाढ मोठ्या घरची माझ्या भाकर वाढ. ऐसा शकून सांगितला, एका जनार्दनी आनंद झाला, संती जे जे कार केला. वाढ माय मोठ्या घरचे माय बा.